नमस्कार, Ankita's recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज ते आपण बनवणार आहेत vada pav recipe. Vada pav Mumbai style vada pav Kasa banvayacha ते इथे आपण पाहणार आहोत. चला तर इथे आपण ऑलरेडी बटाटे शिजवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये घालून 1 किलो बटाटे आपण शिजवून घेतलेले आहेत. 1 किलोचा वडापाव आपण इथे बनवणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपण बटाटे शिजायला घातलेले होते, 2 शिट्ट्या काढून घेतलेले आहेत आणि मस्त अशी बटाटे आपले शिजून तयार आहेत. खूप जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे आपल्याला, फक्त 2 शिट्ट्यामध्ये आपले बटाटे शिजून तयार आहेत. तर आता आपण बटाट्याची साल काढून घ्यायचे. साल काढून अशा एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मॅश करता येईल. त्याप्रमाणे आपण या भांड्यामध्ये घालून घेऊयात. तर संपूर्ण बटाट्याची साल आपण काढून घ्यायचं आहे. तर तो इथे साईडला आपण मिरच्याही घेतलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा वडापावसोबत खाण्यासाठी आपल्याला मिरच्या लागणार आहेत, त्यासाठी आपण इकडे मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशा आपण बटाट्याला मॅश करून घेऊयात. एकदम बारीक करून घेतलात तरी चालेल आणि थोडंसं जाडसर असेल तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण इथे बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे आपण मिरची तळण्यासाठी घेतलेल्या आहेत आणि आता आपण एक कढई ठेवून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल 2 चम्मच मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाला की त्यामध्ये आपण इथे 4 कांदे कापून घेतलेले आहेत. अगदी ते छोटे छोटे आहेत म्हणून मी 4 कापून घेतलेले आहेत. जर मोठे असतील तर 2च बस होतील. तर इथे आपण कांदे कट करून घेतले. थोडंसं कांदा आपण ह्यामध्ये घालून पाहूयात. आपली ही तेल गरम झालेलं आहे आणि आता संपूर्ण कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. सोबतच कांद्यासोबत कढीपत्तासुद्धा आपण घेतलेला आहे. कांदा आणि कढीपत्ता हे दोन्हीही आपण तेलामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण याला परतून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच आपण फोडणी मारून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण कांदा आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. 1-2 मिनिटासाठी आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. तोवर इकडे आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचा आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. ते पेस्ट बनवून इथे तयार झालेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊयात. आपली ही कांदा खूप जास्त असं गोल्डन कलर असं येईपर्यंत आपण भाजून घेतलेलं नाही, हलकंसं आपण भाजून घेतलेलं आहे. अद्रक लसूण पेस्ट पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी.
तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा आपला हा अद्रक लसूणही इथे झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे हिरवी मिरचीचा ठेचा. हिरवी मिरचीचा ठेचा आपण यामध्ये 1 चम्मच घालून घेऊयात. मोठा 1 चम्मच आपण इथे घालून घेतोय, ज्याला आपण हिरवी मिरचीची चटणी म्हणू शकतो, हिरवी चटणी ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता बटाटे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. यामध्ये 1 ते 1.5 चमच आपण इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि याला खूप जास्त चटका द्यायचा नाही आहे, फक्त आपण मिक्स करून घेतोय. आता वरून थोडीशी हळद आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर फोडणीमध्ये घातलात तरी चालेल. आता मी वरून थोडीशी घालून घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी. अजिबात जास्त आपण याला चटका देण्या इतकं आपण अजिबात गॅस चालू ठेवणार नाही. आता हे एकजीव झाला की आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. वडाचा आपला हा मिश्रण इथे तयार झालेला आहे बटाट्याचा. तर तुम्ही इथे पाहू शकता आता संपूर्ण मिक्स करून घेतलं. आता गॅसही बंद करून घ्यायचं आहे. खूप जास्त चटका अजिबात द्यायचं नाही आहे, पुन्हा गरम होईल तोवर आपण ठेवायचं नाही आहे. तर इथे आपला बटाटा तयार झालेला आहे. हे आता साईडला ठेवूयात, 5 मिनिटानंतर थंड होईल तोवर इकडे आपण तेल गरम करायला ठेवूयात. तेल गरम करायला एक कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही किती वडे तळणार आहात त्या अंदाजानुसार तुम्ही तेल घेऊ शकता, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे काळ्या कढई म्हणजे लोखंडाची कढई मी ठेवून घेतलेलं आहे. जे काही पदार्थ तळण्याचे असतील तर मी ही कढई वापरते, तळण्यासाठी योग्य आहे. तर इथे आपण आता बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. बटाटा थंड झालेला आहे. आता अशा पद्धतीने आपण बॉल्स बनवून घ्यायचे. तुम्ही कमी जास्त तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तुम्हालाही वडापाव आवडतात का आणि खास करून मुंबईचे वडापाव आवडतात का? आपलेही सोलापूरचे वडापाव आहे. सोलापूरचे झणझणीत वडापाव अगदी घरगुती आणि एकदम सुपर टेस्टी अशी ही आपली वडापाव इथे आपण बनवतोय. तर इथे आपले हे सगळे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता आपण इकडे पीठही कालवून घेतलेलं आहे बेसनाचा.
त्यामध्ये आपण मीठ आणि फक्त थोडंसं ओवा घालून आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे बॉल्स या पिठामध्ये घालून घ्यायचेत आणि एक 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 आपण तेलामध्ये सोडून घ्यायचे. सर्वप्रथम आपण तेल गरम झालं आहे का हे पाहूयात. तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडे सोडून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण संपूर्ण वडे यामध्ये सोडून घ्यायचे. किमान 3-4 तरी वडे बसतील इतकं आपण तेल घालून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण वडे आपण 3-4 वडे आपण यामध्ये तळून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता ह्या पद्धतीने आपण चारही वडे एक साईडला तळून घ्यायचेत, त्यानंतर दुसऱ्या साईडलाही तळून घ्यायचेत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी वडे आपली तळत आहेत. एक साईडला छान अशी तळू द्यायचेत. एक साईडने तळली की दुसऱ्या साईडला आपण पलटून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता आपली ही बटाटे एकदम मस्त असे तळून होत आहेत. दुसऱ्या साईडला आपण पलटून घेतलेले आहेत. मस्त कलरही देखील आलेला आहे. मस्त असा आपण तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम भन्नाट असा आपला हा इथे वडा तयार होतोय. असा हा वडा तुम्ही वडा भाजीसोबत पण अशाच पद्धतीने वडा बनवला जातो. वडा भाजी तुम्ही कधी खाल्लात का हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला वडा भाजी याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. तर इथे आपले ही वडे तयार झालेले आहेत. 4 वडे आपण तळून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी वडे तयार झालेले आहेत. आता ना गरमागरम वड्यासोबत आपल्याला मिरची देखील तळून घ्यायची आहेत. आता हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेतोय. छान असे चारही वडापाव मस्त असे वडा तयार झालेले आहेत. आपण ही फक्त 4 वड्या आपण इथे तळून घेतोय, नंतर बाकीचे सगळे आपण नंतर करणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असे वडे तयार झालेले आहेत. यासोबत गरमागरम मिरची पण आपण इथे तळून घेतलेली आहेत. मिरची आणि गरमागरम वडा आणि त्यासोबत आपण पाव देखील घेतलेला आहोत. तर मंडळी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन लाईक आणि सबस्क्राईब अजून देखील केला नसेल तर करून घ्या. आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून जिल्ह्यातून पाहत आहात नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर मंडळी बघताय काय, गरमागरम वडापाव आपण इथे खाऊयात. चला तर तुम्हीही बनवा आणि रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुन्हा. Bye bye.